आणि आम्ही मागच्या दारात पशारे. अरे माझ्या जोडीचा शामराव कुठे दिसत नाही. नेहमी उशिरा येतो बघा आणि महाराजांचा मार खातो आणि मग आला की सांगतो माझा ह्याव झाला आणि माझा त्याव झाला. आता हाक मारून तरी बघतो येतो काय. अरे ए शामराव, अरे काय मेला मोज येत नाही की काय? अरे ए शामराव,
अरे काय रे काय?
अरे त्याला घाबरवू नको.
घाबरवू नको म्हणजे मला त्या रस्त्याने यायला नको.
अरे मग ते अरे एवढा उशीर झाला का तुला?
आता एवढा उशीर का ते मी सांगतो तुला.
हा.
अरे कसं माहित आहे, मी घरातून मेहनत निघालो, घरातून बाहेर पडलो, चार पावलं पुढे टाकली.
हा. बरोबर आहे. चार पावलं पुढे टाकलीस आणि पुढे काय आला?
सांगतोय ना, चार पावलं पुढे टाकली ना तर बघतो समोर गेटमध्ये मेवणी उभी.
हा सांग. मग मेवणीस काय केलास?
आता मेवणीस काय करू?
अरे काहीतरी चहा पाण्याची सोय करायच लागणार.
अरे पण मला आधी बोलायला तरी देशील की नाही?
हा मग बोल.
आता मेवणी समोर उभी, आता ती बऱ्याच दिवसानं आली, म्हणजे काय तिची उठाबस करायला पाहिजे की नको?
हा. हा बरोबर आहे. हा बरोबर आहे.
तर काय केलं मी, जी पावलं 5-4 पुढे टाकली होती ना ती परत मागे टाकली.
हा. मागे टाकलास?
कुठं टाकली?
मागे.
हा.
हा.
आणि बायकोला हाक मारून सांगतो, अगो बायको इकडे इकडे ये, तुझी बहीण आली.
हा. हा बहीण आली. मग पुढे?
हा, आता बहीण आली म्हणजे माझी मेवणी ना, मग तिच्या आता उठाबस करायला लागणार.
मेवणी बरोबर आहे. हा.
मग बायकोला काय सांगितलं, म्हटलं बाबा एक झणझणीत जेवण कर, आता बरेच दिवसांनी आली आहे, मग जेवण खाणं कसं झालं पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे.
हा. हा. एकदम मस्त, एकदम झणझणीत. हा.
आता बायको काय जेवणाच्या तयारीला लागली. मी कामावर निघताना काय बोलतो, मेवणी मी कामावरून येतो, तू कपडे करून तयार राहा.
बरोबर आहे. काय? हा. हा. कपडे करून तयार कशाला?
अरे सोडाय नको काय तिला?
अरे कपडे तू कसे सोडतोस?
अरे बाबा मी कपडे नाही तिला मेवणीला तिच्या घरी सोडायला.
अरे घरी सोडा मग असा बोल ना.
अरे हा बाबा कसा माझ्या जोडीला बा शेटने माझ्या दिला तो मलाच काय समजत नाही, माझा जीव खातो. ते मरू दे, जाऊ दे.
हा बोल आता पुढे बोल.
आता आता महाराज येण्याची वेळ झालेली आहे.
हा. हा वेळ झालेली आहे.
आपला पारा कसा पाहिजे?
एकदम गुलाबाच्या फुलासारखा पाहिजे बघ.
बरोबर. आता महाराज येण्याच्या आधी एक काहीतरी कवाली घेतली पाहिजे.
अरे झालीच पाहिजे कवाली.
हा मग एक घेतो कवाली.
हा घे.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी म्हातारी उभी, म्हातारा उड्या मारी, लवकर लवकर चल घरी, म्हणे लवकर लवकर चल घरी, म्हणे लवकर लवकर चल घरी, म्हणे लवकर लवकर चल घरी.
आता बुवा मी दमलेलो आहे.
हा
त्याचा मेवणे सोडला, सगळं काय शिक्षकर झाले, माझे पाय लाई जाम दुखायला लागले.
हा बरोबर आहे.
मी थोडा वेळ आराम करतो.
हा कर ना आराम, आरामात.
महाराज आले की उठव, नंतर तू आराम कर, मी पहारा करेन.
हा आरामात झोप. हा आराम कर, आराम कर.
हा
शाळेत टाकून स्वतः राज्यकारभार हाती घेतला. <laughs> माझे राज्य किती आनंदी आनंदात चाललंय.
अरे झोपू दे रे मला.
माझे राजसेवक त्यांचा पहारा कसा काय चाललाय त्याचाच समाचार आधी घेतो. राजसेवक, आपला पहारा कसा काय चाललाय?
बोला महाराज. एकदम गुलाबाच्या फुलासारखा झाला महाराज.
होय ना, काही हरकत नाही.
होय महाराज, पण ह्याचा समाचार घ्या आधी.
राजसेवक, राजसेवक,
कोण आहे?
अरे मागे वा महाराज, माझी पण कितला उडवते.
राजसेवक,
बोला महाराज.
पहारा करताय की झोपा काढताय?
महाराज काल जरा जागरण झाली, पारा करताना झोप आली, त्याला मी काय करणार?
अरे पहारा करताना झोप आली. राजसेवक, तुम्हाला माझ्या मनातला विचार माहिती आहे का?
बोला महाराज.
महाराज तुमच्या मनातील विचार आम्हाला कसा माहित असणार?
कसं माहित आहे?
मग 27 वर्ष नोकरी करतोय.
<laughs> ते खरंय म्हणा. माझ्या मनातला विचार तुम्हाला कसा कळणार?
मग
राजसेवक, माझी धाकटी बहीण देवकी
बोला महाराज. ए घबरा.
ही लग्नाला उपवर झाली, तिचा लग्न लावून द्यायचा माझा विचार आहे. तर तुमचा काय विचार आहे?
महाराज तुमचा विचार तो आमचा दोघांचा पण विचार.
आमचा विचार.
होय ना, काही हरकत नाही.
मग
राजसेवक, ताबडतोब जा आणि देवकीला राज दरबारात हजर करा.
बोला महाराज.
जा,
घेऊन येतो महाराज. महाराज आपण सांगितल्याप्रमाणे देवकीला या ठिकाणी हजर केले आहे.
काही हरकत नाही.
दादांच्या चरणी शतशः प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
आणायच्या पुढे कल्याण असेल.
दादा, मला एकाएकी बोलवण्याचे कारण?
देवकी, तू आता लग्नाला उपवर झाली आहे. तुझं लग्न लावून द्यायचा माझा विचार आहे, तर तुझा काय विचार आहे?
दादा, तुमचा विचार तोच माझा विचार.
होय ना, काही हरकत नाही. देवकी, तू आता जा आणि मी सांगेन तेव्हा राज दरबारात पुन्हा हजर राहा.
येते तर मी.
या या या.
या तुम्ही आता काय वड मटा
हरकत काय?
राजसेवक,
बोला महाराज.
आपल्या देवकीला शोभेल असा एखादा वर शोधून आणा.
आता वर ह्याच्यात काळोखात काय धोंड दिसताय?
राजसेवक,
अरे वर म्हणजे नवरा मुलगा.
मग हे कधी सांगायचं?
कधी सांगायचं?
जा,
जातो. मला म्हटलं वर म्हणू, आता काळोखात काय दिसताय?
आता वर काय कागद आहे, जा पटकन.
मी बघून येतो. हा
देवकीला मुळीच शोभणार नाही.
मग कुठं शोभल?
राजसेवक, जा, त्याला आल्या पावली परत पाठवा.
ए बाबा, बाबा आधीच पळाला,
राजसेवक,
लाजला तू, घाबरला.
घाबरला. त्यानं लग्न कधी केलेलंच ना.
तो काय मी होते.
नारायण
नारायण नमो गण, नमो गण, सोह सोहं गजानन. नमो गण, सोह सोहं गजानन. देव गणरायाला. नारद आले आहेत, ब्रह्मपुत्र नारद.
अरे मी ऐकलो नारळ वळालाय, म्हटलं लग्न पण आलेलं आहे, म्हटलं चला आपल्याला नारळाची गरज आहे.
अरे माती. अरे ब्रह्मपुत्र नारद आलेत म्हणून सांग.
हा मग जातो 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 जातो. महाराज महाराज, बाहेर नारद मुनी आले, ते आतमध्ये येण्याची परवानगी मागतात.
काय नारद मुनी आले?
होय होय होय.
जा जा, त्यांना आदरानं आतमध्ये घेऊन ये.
आदरानं म्हणजे कसा रे?
राजसेवक,
अरे आदराने म्हणजे ह्या दाराने घेऊन जा त्यांना.
हा काय तो माणूस आहे? या नारद मुनी, या माझ्या पाठीमागून या.
नारायण नारायण
अरे ह्या दराने नुसता ह्या दाराने आम्हाला काय झालं?
या नारद मुनी, या या सिंहासनावर विराजमान व्हा.
नारायण नारायण. कंस राजा कोणत्या विचारात आहेत बरं?
नारद मुनी, माझी धाकटी बहीण देवकी ती आता लग्नाला उपवर झाली आहे, पण तिला शोभेल असा वर कुठेच सापडत नाही.
नारायण नारायण.
नारद मुनी, आपण जर तिन्ही लोकी फिरत असता तर तुमच्या माहितीत एखादा वर असेल तर सांगा.
कंस राजा, आपल्या देवकीला शोभण्यासारखा एकच वर आहे, तो म्हणजे सुरसेन नगराचा राजा याचा पुत्र वसुदेव.
कोणता बरे?
आज आपल्या देवकीला वर म्हणून शोभेल. नारायण नारायण
होय ना, काही हरकत नाही. नारद मुनी, या तर तुम्ही आता.
नारायण नारायण.